नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्गमाझा. मित्रांनो, हा कचरा दिसतोय. आता हा कचरा कोणी टाकलाय? हा गाडीने जे फोर व्हीलरने फिरायला येतात, काही खातात आणि ते इथे फेकून देतात. आता हे बघा ना, हे ज्यूसचे पॅकेट आहेत, हे इथे फेकलेत. आता जंगलात फेकल्यानंतर जंगलातला कचरा उचलणार कोण आहे? तर जंगलातला कचरा कोणी उचलला जाणार नाही. हा जंगलात कचरा असाच सडत राहणार आणि तो दिवसेंदिवस इथे कचरा वाढत जाणार. आमचा प्रयत्न असतो की जंगल साफ करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आता आम्ही बऱ्याचपैकी कचरा साफ केलेला आहे. <coughs> माझं सगळ्यांना आव्हान आहे, जसं तुम्ही स्वतःचं घर स्वच्छ ठेवता तसंच तुम्ही आजूबाजूचा परिसरही स्वच्छ ठेवला पाहिजे, कारण की त्या परिसरामध्ये तुमचं घर आहे आणि जेव्हा परिसर आजूबाजूचा परिसर स्वच्छ असेल तेव्हा तुमचं घर स्वच्छ दिसेल. अन्यथा तुम्ही घरात किती स्वच्छता करा, ती शेवटी तुमचं घर हे घाणच असणार आणि कचऱ्यातच असणार. कॅमेरामॅन सेल्फी सोबत शंकर सुतार, निसर्गमाझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.